Kalyan Dombivli हा मतदारसंघ एकनाथ शिंदेंसाठी का महत्त्वाचा होता? kalyan डोंबिवली हा मतदारसंघ eknath shinde यांच्या शिवसेनेकडे असूनही devendra fadnavis यांनी या मतदारसंघातील उमेदवाराची घोषणा का केली? आता शिंदेंचं kalyan झालं, त्याच्यानंतर इतर जागांचं काय? या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहेत. नमस्कार, मी pankaj dalvi, आपण पाहताय pudhari explainer. खरं तर eknath shinde यांच्यासाठी kalyan डोंबिवली हा मतदारसंघ का महत्त्वाचा होता? त्याचं कारण eknath shinde यांचा आत्माच ठाणे, kalyan डोंबिवली या मतदारसंघांमध्ये आहे, त्यांचं मूळ त्या मतदारसंघामध्ये आहे. kalyan डोंबिवलीमधून गेले 2 टर्म त्यांचे चिरंजीव म्हणजे डॉक्टर shrikant shinde हे खासदार होते. आता हा मतदारसंघ पुन्हा एकदा स्वतःकडे राखण्यासाठी eknath shinde यांना खूप महत्त्वाचं होतं, कारण हा मतदारसंघ त्यांच्यासाठी प्रतिष्ठेचा होता. समीकरणं बदलली, युती आघाडीची समीकरणं बदलली, eknath shinde यांच्या शिवसेनेसोबत भाजपा आली, राष्ट्रवादी काँग्रेस आली. आता हा मतदारसंघ राखताना इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांची मर्जीसुद्धा महत्त्वाची होती, त्यामुळे हा मतदारसंघ eknath shinde यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. दुसऱ्या बाजूला eknath shinde यांच्या शिवसेनेला हा मतदारसंघ मिळू नये याच्यासाठी कुठेतरी स्थानिक पातळीवरती भाजपाच्या नेत्यांची एक मोळी तयार होत होती, एक आघाडी तयार होत होती असं पण म्हटलं तर हरकत नाही. eknath shinde यांना हा मतदारसंघ मिळू नये किंबहुना eknath shinde यांच्या शिवसेनेला हा मतदारसंघ जरी मिळाला तरी shrikant shinde उमेदवार असू नयेत याच्यासाठी भाजपाकडनं चांगली मोर्चेबांधणी केली जात होती. याच्यामधलं एक प्रमुख महत्त्वाचं कारण की eknath shinde यांचा मुलगा shrikant shinde या भागात नको होता, तर दुहेरी नाराजीचं कारण होतं. पहिली नाराजी ही eknath shinde यांचा मुलगा shrikant shinde यांच्याविषयी असलेली. गणपत गायकवाड या विषयामध्ये जशी गणपत गायकवाड यांच्यावरती नाराजी होती, तसेच या प्रकरणामध्ये भाजपाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये eknath shinde आणि shrikant shinde यांच्याविषयी नाराजी होती. आता हा फॅक्टर निवडणुकीत कुठेतरी भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येईल का, तर खरंच आत्तापर्यंत तो दिसून येत होता आणि म्हणूनच shrikant shinde यांना विरोध होता. अगदी शेवटच्या 2 दिवसांपर्यंत सुद्धा ज्या आहेत त्या बैठका घेण्यात आल्या, दिल्लीच्या नेतृत्वाला कळवण्यात आलं की इथे त्यांना उमेदवारी देण्यास आमचा विरोध आहे, पण तरीसुद्धा eknath shinde हे समोर असताना shrikant shinde यांची उमेदवारी जाहीर झाली, पण ती उमेदवारी shrikant shinde यांची उमेदवारी eknath shinde यांनी जाहीर नाही केली, तर त्याच्याऐवजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे नेते devendra fadnavis यांनी उमेदवारी जाहीर केली. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की उमेदवार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा आणि उमेदवारी जाहीर करतायत भाजपाचे नेते उपमुख्यमंत्री devendra fadnavis, हे असं का? याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे कुठेतरी कार्यकर्त्यांना एक त्यांना मेसेज द्यायचा होता की आपल्याला eknath shinde आणि shrikant shinde यांच्यासाठी काम करायचं आहे. कुठलीही नाराजी जरी असली तरी ह्या निवडणुकीसाठी आपल्याला ती बाजूला ठेवायची आहे. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे अब की बार 400 पार हे टार्गेट आणि महाराष्ट्रातलं 45 जागांचं टार्गेट, हे टार्गेट पूर्ण करण्यासाठी अगदी एक एक जागा महत्त्वाची होती. रिपोर्ट्स येत आहेत महाराष्ट्रात सेटबॅक बसेल महायुतीला, असं असताना महाराष्ट्रातली एक एक जागा महत्त्वाची आणि ही जागा तर प्रतिष्ठेची होती, कारण मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव तिकडं निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे ती जागा मजबूत करणं, त्यांना तिकडे मॉरल सपोर्ट देणं, कार्यकर्त्यांना एकत्र आणणं हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. कारण जर का तसं झालं नाही तर राज्यातल्या इतर जागांमध्ये हा मेसेज जाईल की एकनाथ शिंदेंच्या मुलाला श्रीकांत शिंदेंना kalyan डोंबिवली या मतदारसंघातून भाजपानं मदत केली नाही. हा मेसेज जर का एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या इतर भागातल्या मतदारांच्या मतदार क्षेत्रात गेला तर नक्कीच तिकडची समीकरणं बिघडू शकतात. मी म्हणत नाही की बदलू शकतात, पण नक्कीच समीकरणं बिघडू शकतात, अडचणी वाढू शकतात. त्यामुळे कुठेतरी एक मेसेज जावा याच्यासाठी eknath shinde यांच्या पक्षाच्या उमेदवार shrikant shinde यांची उमेदवारी devendra fadnavis यांनी जाहीर केली. अर्थात कार्यकर्ते आता पुढे जाऊन काम करणार का, नेतृत्वाने सांगितलं, पण ग्राउंड लेवलची समीकरणं जी असतात ती वेगळी असतात, त्यामुळे ते काम करणार काय तितकंच महत्त्वाचं होतं. आता हा एक मुद्दा झाला की kalyan जे आहे ते shrikant shinde किंवा शिंदेंचं kalyan झालं, पण इतर 5 मतदारसंघांचं काय? हेही 5 मतदारसंघ महत्त्वाचे आहेत ज्याच्यावरती अजून उमेदवार घोषित होत नाही आहे. आपण याच्यामध्ये पहिला मतदारसंघ बघितला तर तो ठाणे. ठाणे eknath shinde यांचं मूळ ठिकाण आहे, त्यांचा गड आहे, त्यांचा बालेकिल्ला आहे, त्यांचं हृदय आहे, त्यांचं प्रेम ठाणे आहे. आणि असं असताना ठाण्याच्या उमेदवाराची घोषणा अजून झालेली नाही आहे. महाविकास आघाडीतून राजन विचारे यांचं नाव जाहीर झालं आहे. मात्र आता इकडे eknath shinde यांचे शिवसेनेतच 3-4 नावं समोर येत आहेत. रवींद्र फाटक असतील, प्रताप सरनाईक असतील किंवा मग अगदी नरेश म्हस्के यांचं नाव येतं आहे, आणखीन 1-2 नावं समोर येत आहेत. असं असताना या जागेची घोषणा होत नाही आहे, कारण त्याचे 2 मुद्दे आहेत. एक तर राजन विचारे हे सिटिंग खासदार आहेत, त्यांचं स्वतःचं एक नेटवर्क आहे. असं असताना ठाणे हे प्रतिष्ठेचं असून ती जागा कुठल्याही परिस्थितीत गमावून शिंदेंना चालणार नाही आहे. आणि घाईघाईमध्ये जर का तिकडे उमेदवारी जाहीर केली आणि कुठेतरी नाराजीचा सूर उमटला तर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ठाण्यासाठी काय पण, यामुळे ठाण्याच्या उमेदवारी जी आहे ती अजून जाहीर करत आहेत. कदाचित AB form भरायच्या आधी ठाण्याच्या उमेदवाराचं नाव जाहीर केलं जाईल. दुसरा मतदारसंघ kalyanची जागा जाहीर होते, पण रत्नागिरी सिंधुदुर्गमधले उमेदवार अजून जाहीर होत नाही, कारण रत्नागिरी सिंधुदुर्ग हा तसा प्रतिष्ठेचा मतदारसंघ झालेला आहे. कारण दोन मोठी राजकीय घराणी समोर आहेत, दोन तगडी राजकारणातली नावं जी समोर एकमेकांसाठी तिकीट इच्छुक आहेत. एकतर भाजपामधून केंद्रीय मंत्री narayan rane, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री narayan rane होते, तर दुसऱ्या बाजूला उदय सामंत, रत्नागिरी किंवा जो तळकोकणाच्या आधीचा पट्टा आहे, त्याच्यामध्ये उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत, जे त्या भागामध्ये भैया सामंत म्हणून ओळखले जातात, त्यांचं वर्चस्व आहे, त्यांची तिकडे ताकद आहे. असं असताना या दोघांमधून कोणाला निवडणूक लढवायला द्यायची हा नेतृत्वाकडचा प्रश्न आहे. शिवसेनेचा दावा आहे की परंपरागत आमचा मतदारसंघ आहे, भाजपवाले म्हणतात आमचा मतदारसंघ आहे. जर का दोघांपैकी एकाला घाईघाईमध्ये आधी तिकीट जाहीर केलं तर नाराजी वाढू शकते. अर्थात eknath shinde यांच्या शिवसेनेचं तिथे उदय सामंत यांच्या माध्यमातून चांगली ताकद आहे, तर तळ कोकणामध्ये narayan rane यांची बऱ्यापैकी तिकडे त्यांची जी आहे ती ताकद आहे. उमेदवारी जाहीर झाली नाही. काही दिवसांपूर्वी किरण सामंत यांनी नारायण राणेंसाठी माघार घेत असल्याचं ट्विट केलं आणि नंतर पुन्हा ते मागे घेतलं. दुसऱ्या बाजूला narayan rane यांनी बैठकांना सुरुवात केलेली आहे, कार्यकर्त्यांशी बोलत आहेत, त्यामुळे हा मतदारसंघाचा तिढा अजून कायम आहे. तिसरा मतदारसंघ आहे तो नाशिक, कारण नाशिकमध्ये छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे हे दोघंही इच्छुक आहेत. हेमंत गोडसेंनी शक्ती प्रदर्शन केलं, मुख्यमंत्र्यांच्या भेटीगाठी घेतल्या, मात्र नंतर आता त्यांचं आलेलं विधान हे बरंच काही सांगतं. नुकतंच ते म्हणालेले आहेत की मला जर का उमेदवारी त्यांना मिळाली नाही आणि छगन भुजबळांना उमेदवारी मिळाली तर मी त्यांचं काम करीन, मात्र मला उमेदवारी मिळाली तर छगन भुजबळ यांना काम करावं लागेल. करावं लागेल या शब्दात बरंच काही आहे आणि तोच तिढ्याचं ते प्रमुख कारण आहे. जर का गोडसेंना उमेदवारी दिली तर छगन भुजबळ काम करतील की नाही याच्याविषयी शंका आहे, आणि जर का छगन भुजबळांना उमेदवारी मिळाली तर हेमंत गोडसे काम करतील की नाही शंका आहे. हाच एक महत्त्वाचा तिढा आहे. आपण चौथा मतदारसंघ बघूया, संभाजीनगर. संभाजीनगर मतदारसंघ तसा प्रतिष्ठेचा आहे. तिकडनं अंबादास दानवे हे शिवसेनेचे आहेत, चंद्रकांत खैरे आहेत. चंद्रकांत खैरेंना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे. मात्र अंबादास दानवे येणार, ते पक्षातनं निवडणूक लढवणार, पक्षप्रवेश करणार, या सगळ्या वावड्या अनेक दिवस उठत होत्या, पण तसं काही झालेलं नाही आहे. मात्र अजूनही महायुतीचा उमेदवार तिकडे जाहीर केला जात नाही आहे. संदीपान भुमरे असतील की विनोद पाटील असतील हे अजून नक्की होत नाही आहे. त्यामुळे संभाजीनगरचा तिढा कायम आहे. आणि पाचवा मतदारसंघ आपण बोलू शकतो पालघर. पालघरमध्ये एक फक्त अशी एक पुसटसं ज्याला आपण म्हणू शकतो तांत्रिक जो आहे तो विषय आहे. तांत्रिक विषय असा की तिकडचे खासदार, विद्यमान खासदार राजेंद्र गावित हे सध्या eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. यापूर्वी ते काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसमधनं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आले, भाजपामध्ये आले, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत निवडणुकीच्या वेळी आले आणि ॲडजस्टमेंट म्हणून त्यांनी निवडणूक लढवली. तीच पुन्हा त्यांना ती गोष्ट करावी लागण्याची शक्यता आहे, कारण तो मतदारसंघ हा भाजपा मागते, भाजपाचा त्याच्यावरती ज्याला आपण म्हणू शकतो जो प्रबळ दावा आहे, प्रमुख दावा भाजपाचा आहे. त्यामुळे राजेंद्र गावित हे ऐनवेळी eknath shinde यांच्या शिवसेनेची साथ सोडून इंटरनल ज्याला आपण अंतर्गत आपण स्वॅपिंग म्हणू शकतो किंवा उमेदवाराची अदलाबदल म्हणू शकतो तसं होऊ शकतं. भाजपाच्या तिकिटावर राजेंद्र गावित जे आहे ती ही निवडणूक लढवू शकतात. एकंदरीतच या जो तिढा जो आहे 5-6 मतदारसंघामधला तो सुटत नाही आहे. मात्र या सगळ्या गडबडीमध्ये kalyan हे शिंदेंचं आहे हे नक्की झालेलं आहे आणि एकनाथ शिंदेंचे चिरंजीव shrikant shinde तिकडनं निवडणूक लढवतील. त्या व्हिडिओमधून आपण बघितलं की kalyan शिंदेंचं झालं, मात्र इतर मतदारसंघातला तिढा जो आहे तो कायम आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघितलात, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर का आवडला असेल तर खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट द्यायला विसरू नका.